नाही आले सर.
झाले. हं.
मला वाटतं आपण लाईव्ह आलेलो आहे.
आलोय आपण? हां, झाले चालू का? नमस्कार, हात जोडा. आवाज येते का ते सांगा.
हां.
आणि ऑडिओ व्हिडिओ दोन्ही पण क्लिअर दिसतंय नाही दिसतंय ते पण कळवा.
हं.
आज जरा लोकेशन मध्ये चेंज केलाय आम्ही. छान निसर्गरम्य ठिकाणी बसलोय शेतात.
कोण सर?
हं.
आपले व्हिडिओ कसे वाटते ते विचारा ना.
मग आता चालू तर आता येतोय ते ऑडियन्स तर येऊ तर दे लाईव्ह सगळं म्हणजे.
येऊ शकता तुम्ही लाईव्ह लाईव्ह.
येणार ना.
येणार तर आहेत. ती कमेंट येऊ दे. हाय बघा. नमस्कार. काय म्हणतात? राजवाडेकर सर म्हणतात नमस्कार, नमस्कार सर.
नमस्कार.
नमस्कार.
पुढं कुठे अजून काय वाचा.
येत आहेत, येत आहेत हळूहळू. सचिनजी हाय करतायत. 2 दिवस झाले एपिसोड नाही.
नाव नाव वाच कोण.
मोठा एपिसोड सोडला आपण.
आबा नंदरमजी म्हणतात 2 दिवस झाले एपिसोड नाही. आपण एकच मेगा मोठा एपिसोड केला होता, महा एपिसोड. त्याच्यामुळे 2 दिवस सोडला नाही. आता तो एपिसोड आलेला आहे, तुम्ही जाऊन बघू शकता.
हं, हं.
बस संध्याकाळ.
मौसमजी म्हणतात बोला मंदा सिस्टर. बोला काय म्हणताय? आज म्हटलं जरा प्रयोजन करूया निवांत गप्पा मारण्याचं, म्हणून छान शेतामध्ये बसलोय. पाठीमागं तुम्ही बघू शकता ऊस आहे आणि
<chuckles> ऊसामधून कधी बिबट्या येईल सांगता येत नाही. बिबट्याचं प्रमाण वाढलेलं आहे लय.
काही हालचाल जर दिसली आमच्या मागे तर लगेच कमेंट करा.
<chuckles> तर आम्हाला लगेच सांगा बरं का काय हाय म्हणून मागं. आमचं मागं लक्ष नाही. तरी पण मी लक्ष देणार आहे मागं. <chuckles> तुम्ही वाचा कमेंट पटापट.
मंदा तू कुठे गेली होती?
सर आमच्या इथे जरा दुःखद घटना घडली होती. माझे आजोबा एक्सपायर झाले म्हणून मी काही येऊ शकले नाही. त्याच्यामुळे मी तुम्हाला काही एपिसोडमध्ये दिसले नव्हते.
गोळ्या कुठे येतो त्याचं उत्तर म्हणून एकदम आम्ही तुम्हाला देऊ.
हं.
बरेच जण विचारतायत की गोळ्या कुठे आहे? तर ते आम्ही तुम्हाला सांगूच थोड्या वेळात गोळा कुठे आहे ते. जसं जसं आपण पुढे जात जाऊ, जसे अजून लोक जॉईन होतील तसं आम्ही ते कळवूच तुम्हाला.
हं.
अजयजी नमस्कार करताय. नमस्कार.
नमस्कार.
समीरजी म्हणतात शुभ संध्याकाळ. शुभ संध्याकाळ.
शुभ संध्याकाळ.
रविराजजी म्हणतात मंदा तू कुठे गेली होती? सर मी आत्ताच सांगितलं की आमच्या घरी जरा दुःखद घटना घडली होती, त्याच्यामुळे मी काही शूटिंगला येऊ शकले नव्हते.
बरं, तुम्ही सगळे प्रेक्षक जे आहेत ते कुठून एपिसोड बघतायत आपले ते कमेंट करून सांगा. आमचे हं.
कालचा भाग खूप छान होता.
कालचा भाग कोण म्हणताय ते?
समीर, समीर बापट.
हो, धन्यवाद सर.
करण बोलत नाही. बोलतो ना.
करण बोला पटापटा. तुम्ही कुठून बोलताय ते कमेंट करून सांगा.
एकदा आणि आमचे एपिसोड कसे वाटतात, काय वाटतात, तुम्हाला काय वाटतंय, आम्ही अजून आमच्या एपिसोडमध्ये काय चेंज करावं, बदल करावं का, कसे वाटतायत?
मी कोल्हापूरमधून
रविराजजी म्हणतात, हां, मी कोल्हापूरमधून तुमचा खूप मोठा फॅन आहे.
हो, धन्यवाद सर.
धन्यवाद.
धन्यवाद सर.
हं.
डोंबिवलीवरून आहेत समीर बापटजी.
हां.
धन्यवाद सर. असं सहकार्य करा, बघत राहा आणि कमेंट-बिमेंट करत जा.
हं.
तुम्हाला काय वाटतं, काय नाही आमच्या एपिसोड विषयी.
विशालजी आहेत संगमनेरवरून.
संगमनेर. हं.
हां.
तुमचे?
हे
खाली आहेत शंकरजी, ते परभणी.
बरोबर आहे. हं.
परभणी. जगात जर्मनी, भारतात परभणी. धन्यवाद सर.
हां, बंडू सर लय आनंद झाला दिसतोय तुम्हाला. हां, मग
<chuckles> मग आमच्या एरियातली लोक आहेत ना.
हां.
दिघी आळंदी रोड पुणे. काय हे कोण आहे ते?
अजयजी, अजय लोहार.
अजयजी हां, दिघी आळंदी रोड पुणे. धन्यवाद सर. हं.
हं.
खूप छान.
काय?
जय शिवराय.
इनामदानी काय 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 आहे त्यांचं नाव? I am Indian.
I am Indian.
धन्यवाद Sir.
Okay.
ही जय शिवराय कोण म्हणताय ते सर?
Dhananjay.
धन्यवाद.
धनंजय इंदलकर सर, जय शिवराय.
मी पण कोल्हापूर.
वाह!
आय
वाह! कोल्हापूर तांबडा पांढरा एकदम भारी.
हां.
कोल्हापूरचाही चांगला प्रेक्षक आहे आपला जो कंटिन्यू बघत असतो आपले.
हां, कोल्हापूरचा चांगला चांगला प्रेक्षक आहे. इचलकरंजी इकडे तिकडून म्हणजे तिकडून बघतात ते.
हो.
बंडू सर, कालचा आपला मोठा एपिसोड पाहिला.
हं.
त्याच्यात मजा कुणाची आली, कुणाची मजा घेतली ते सांगा.
हां, मग बघा ना, पटापटा वाचा ते कुठून कोण-कोण कुठून बोलतंय.
हं.
छत्रपती संभाजीनगरवरून आहेत पियुषजी.
हं.
Okay, okay.
तुमच्या बीड जिल्ह्यातले शुभम, शुभम.
कोण आहे? चाटे, शुभम चाटे, बीड जिल्हा, कलाकाराचा बालेकिल्ला बीड जिल्हा. धन्यवाद सर.
करण तुमचे एपिसोड खूप चांगला आहे. कोण आहे ते? चव्हाण.
बघ करण तुमचे एपिसोड खूप चांगला आहे. काय? वडे
करंटक करंडक अच्छा.
करण, हां, हां.
हं.
करण बोल, बोल. करण बोल, तू बोल पटापटा, तू बोल आता.
सगळे भाग छान असतील कधी.
पाठीमागे लक्ष ठेवा नाहीतर बिबट्या येईल.
<laughs>
हां.
नाही त्याच्याकडेच लक्ष नाही मागं बोल ना.
तुम्ही तुमचं राहून द्या म्हणा लक्ष.
हां.
तुमचं लक्ष राहू द्या फक्त.
हां.
आम्हाला सांगा पटकन कमेंट करून बिबट्या आहे म्हणून मागं.
हालचाल झाली काहीतरी की लगेच सांगा, म्हणजे आम्ही उठायला तयार राहतो.
का तर का तर बिबट्याचं प्रमाण लय वाढलेलं आहे आणि ऊसतोडी चालू आहे सध्या.
हो.
आणि पुण्यात
आणि विशेष म्हणजे पुण्यामध्ये शूटिंग आहे आणि ती बी शिरूरमध्ये आहे. आसपास शिरूरच्या एरियात जिथे जास्त जुन्नर.
शिरूर आणि जुन्नर हॉटस्पॉट झालेला आहे सध्या.
<chuckles> हो.
<chuckles>
कधी येईन आणि कुठे येईन सांगताच येत नाही.
हो.
माधवजी म्हणतात तुम्ही तिघे जण पण काम चांगले करता.
हो, धन्यवाद सर.
धन्यवाद सर. त्याच्यानंतर सरताजजी हाय करतायत.
नमस्ते, जिंदाबाद.
नाशिक नमस्ते जिंदाबाद. जनतेच्या मनातील शो.
मनातील शो. धन्यवाद सर.
मधुकरजी म्हणतात.
बरोबर.
धन्यवाद सर. असंच प्रेम तुमचं असू द्या.
काय अजय लोहार म्हणतात सरपंच कुठे आहे? सरपंच आहेत. सरपंच येत आहेत.
करण वाच तुझ्यावरती कमेंट आली.
त्यांना त्यांना काहीतरी काम होतं म्हणून.
कारण मी फेसबुकला तुला मेसेज केला होता, तू बघितला पण
रविवार.
पण रिप्लाय दिला नाही.
रिप्लाय नाही.
परत करा म्हणा.
पण
मेसेज परत करा. मी सांगतो मग रिप्लाय द्यायला. आता मला रिप्लाय
रिप्लाय <chuckles>
मी माणूस ठेवलेला आहे.
हो, नाही हो.
रिप्लाय द्यायला माणूस ठेवलेला आहे. वाह!
सोशल मीडिया किंग करायची.
ए बिबट्या
नाही बंडू सर.
<chuckles> अरे कुत्रे रे. <chuckles>
नाही, नाही. हा मोन्या आहे मोन्या.
म्हणे त्याच्या त्याच्या गळ्यात मस्त पट्टा-बिट्टा बांधलाय.
<chuckles> बिबट्या नाहीये.
हं.
हं.
गुरुदादा कुठे आहे?
कालच्या एपिस
पुढे देतेच म्हणून.
नाही, नाही. ते सांगू, सांगू.
लवकरच सांगतो आम्ही कुठं गेलाय, काय आहे ते सगळंच कळवतो तुम्हाला.
कालच्या एपिसोडमध्ये बंड्याची कसली मस्करी केली, टिंगल केली. तुम्हाला कसं वाटतंय सांगा ना आम्हाला.
हां. कोणता एपिसोड आवडला? काय?
बंड्याला कसा पळावला आणि कसा नाही?
काल नी करंटच्या एपिसोडमध्ये हवा केली.
<chuckles> करणची हवा होती कालच्या एपिसोड.
हां, मस्त. हं.
जय शिवराय, जय भीम. गुरुदादा कुठे आहे ते सांगा.
हं, सांगू, सांगू सर.
सांगू सर.
सांगू नक्कीच, लवकरच सांगू. सर्व कलाकार छान आहेत. खूप खूप आवडतात. I am Indian. धन्यवाद सर.
धन्यवाद सर.
आपका एपिसोड एक नंबर रहता है, देखने के लिए अच्छा लगता है. मुंबईकर.
मुंबईकर काय?
सरताज जी.
वाह! वाह!
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद सर.
तुम्ही आमचे एपिसोड बघता.
कालचा एपिसोड खूपच छान होता. एक नंबर. विशाल.
एकच नंबर. कोण म्हणताय?
विशालजी.
ए करण बघ बोल आता कालचा एपिसोड नंबर 1 होता. तुझी ॲक्टिंग कशी वाटली सांग.
आमच्या बंडू सरांची माझी ॲक्टिंग कशी वाटली तुम्हाला? हां?
हं.
कुणाचं? सपनी कुठे गेली?
सपनी कुठे गेली? सपनीचं लग्न झालं सध्या.
<laughs>
<laughs> बंडू सर.
थंडीचं प्रमाण आता सध्या काही ठिकाणी कमी झाले, काही ठिकाणी वाढले.
हां.
तर तुमच्या तिकडं कशी थंडी आहे, काय आहे ते कळवा. कारण आमच्या इकडं तर सध्या थंडीचं प्रमाण कमी झालेलं आहे. गरमी व्हायला सुरुवात झाली.
गरमायलंय. आता गरमायलंय
हां.
बंडू सर तुमची कमेंट.
नसं कमी
तुमची कमेंट. बंडूची बायको.
बंड्याची बायको पण छान काम करत आहे. कोण आहे ते?
समीर, समीर वाकडे.
समीरजी धन्यवाद सर. पण कोणती बायको?
बायकोचं नाव तर सांगा.
<chuckles> लेटेस्ट बायको.
लेटेस्ट लेटेस्ट
हां, नाही, नाही. लेटेस्ट बायको तर आहे. भारी करते ती.
TN मधून तुमचे एपिसोड गुड असतात.
गुड होता.
हो.
कोणता एपिसोड कुठे होता?
पण कोणता
कोण?
कोणता एपिसोड म्हणजे एक्झॅक्ट कुठल्या एपिसोड बद्दल बोलताय ते आम्हाला सांगा.
ए बंड्या तुझ्या बायकोचं नाव सांग रे.
हां, काऊ, काऊ.
हां.
हं. छान काम.
मोटू दादा कुठे आहे? मोटू.
<laughs>
<laughs>
छोटा हत्ती येणार आहे, येणार आहे. अकोला पण 2-3 दिवसापासून थंडी कमी आहे.
अकोला.
हं, हं.
अच्छा. हो, इकडे पण आता जरा थंडीचं प्रमाण कमी झालंय.
हं. मुंबई.
समीरजी म्हणतात, आत्ता नवीन आलेली बायको.
हां. <chuckles> नाही, नाही. छान आहे, छान आहे ते.
काऊचं रिअल नेम काय आहे?
हं.
काय?
काय आहे?
काऊचं रिअल नेम काय आहे? कोण म्हणतंय?
विशालजी म्हणतात.
विशाल कुंदन. काऊचं रिअल नेम मानसी मानसी राऊत.
बंडू शेठ.
हं.
बंडू शेठ,
बंडू शेठ, बंडू शेठ बोला.
विजय कोकाटे, धन्यवाद सर. असं सहकार्य राहू द्या.
प्रेम पण राहू द्या.
प्रेम पण राहू द्या असाच.
ते एपिसोड बघत राहा.
करत राहा.
लाईक करा.
लाईक करा, शेअर करा. तुम्हाला कुणाचा अभिनय आवडला ते कमेंटमध्ये सांगत जा.
हां.
त्याला सांगण्यापेक्षा तू डायरेक्ट सांग ना.
<laughs>
आणि शेवटी, सगळ्यात शेवटी सांगणार आहे की नेमक्या गोळ्या कुठे आहे, त्याचा काय
हां.
हां.
विषय झाला ते.
हां.
बीडमध्ये सध्या थंडी कमी झाली.
त्याच्यामुळे सगळ्यात उत्तर मिळेल तुम्हाला.
हं.
शुभम चाटे म्हणताय की बीडमध्ये सध्या थंडी कमी झाली आहे. सध्या बीडमध्ये थंडी कमीच आहे सध्या बीडमध्ये. इकडे बी थंडी कमी आहे.
गोंदिया जिल्हा, महाराष्ट्र बॉर्डर, नक्सलाइट आहे. Adarsh Marathi खूप छान व्हिडिओ राहतात. सर्वांना माझा नमस्कार.
नमस्कार सर.
धन्यवाद सर.
कोण आहे? मासूम.
हं.
सगळेच आवडतात.
सगळेच आवडतात. विजय कोकाटे, धन्यवाद.
धन्यवाद.
हं.
करण भाऊ. महेशजी म्हणतात.
मोठी कमेंट.
कुठे आहे?
हात.
बघा ते म्हणते, कोण म्हणतंय ते? अबे तुम्हाला जे सगळ्यात जास्त प्रश्न विचारत आहेत तरी उत्तर देत नाही तुम्ही.
अरे देणार आहे ना उत्तर, थांबा ना.
सर आम्ही देणार आहेत, आम्ही त्याच्यासाठीच आलोत, आम्ही उत्तर देण्यासाठीच आलोत लाईव्ह तुमच्यासोबत.
थांबा, सगळे ऑडियन्स येऊन द्या त्यांना.
सगळे येऊ द्या, ऑडियन्स येऊ द्या, सगळे लोकं येऊ द्या. मग तुम्ही आम्ही एकदाच सांगणार. प्रत्येक कमेंटला जसं उत्तर देत म्हणल्यावर मग फक्त ते प्रश्न उत्तरच होतील ना.
कालच्या भागाची सुरुवात करण्याने छान केली होती. धन्यवाद. काय नाही.
समीरजी. मंदा, तुमचे खरे नाव काय आहे व कुठे राहता? सर, माझं खरं नाव सोनल कंकाळ आहे आणि मी जालन्याची आहे.
प्रवीण सर नमस्कार.
नमस्कार करण दादा. काय आहे? कोइंबतूर मधून कालचा एपिसोड गुड एक नंबर होता.
हो, धन्यवाद सर. काय
पिंटू शेटचे आपल्या एपिसोडमध्ये कधी
त्याच्यामुळे नाही.
कधी आगमन प्लीज कळवा म्हणत आहे.
आगमन होणार आहे प्लीज कळवा मंदात.
हे बघा सगळ्यांना आता पिंटू शेटचं आता 30 तारखेला लग्न आहे.
आता ह्याच 2 नोव्हेंबरचा.
आत्ता आत्ता म्हणजे रविवारी.
आणि तो आता सध्या त्या सगळ्या तयारीमध्ये बिझी आहे, त्याच्यामुळे आपण त्याला म्हणू शकत नाही की तू आता शूटिंगला ये.
हां.
हं.
त्याचं सगळं आवरलं हे झालं की मग येईल तो.
त्यांना.
जालना तालुका कोणता तुमचा? मी प्रॉपर जालन्याचीच आहे सर.
तर आता बऱ्याच जणांनी हा प्रश्न केलाय की गोळ्या कुठे आहे, गोळू दादा दिसत नाही, कुठं गेलाय, काय झालंय नेमकं? तर गोळ्या हा त्याचं एका मूवीचं शूटिंग आहे, तिथं गेलेला आहे. त्याच्यामुळं तो आपल्या काही एपिसोडमध्ये दिसलेला नाही आणि सध्या त्याचं ते मूवीचं शूटिंग चालूच आहे, म्हणून तो एपिसोडमध्ये दिसत नाही. सगळ्यात महत्त्वाचं हे रिझन होतं. आणि तुमच्या सगळ्यांचं तेच प्रश्न चालू होते. म्हटलं सगळेजण एकत्र आले एकदा की मगच एकदाच उत्तर देऊन टाकावं.
मला तुमचं काम खूप आवडतं मला.
प्रवीणजी म्हणतात की बंडू दादा तुमचं काम खूप आवडते मला. धन्यवाद सर.
तुषार कुठे गेला आहे?
अजयजी म्हणतात.
अजय.
अजय तुषार कुठं आहे सर? तुषार येतोय, तुषार कंपनीत आहे. आता 6 वाजता कंपनी सुटन त्याची, तर येईल लवकरच तो.
गोळ्या आणि मंदा कुठे गेले होते दोघे? फिरायला. <chuckles> फिरायला नाही सर, हीच आपली कामं चालू असतात आता जनरल आयुष्यामध्ये, ती सगळी कामं चालू होती.
<chuckles> हो.
व्हिडिओ तुमचे चांगले असतात. नमस्कार शुभमजी.
हं.
धन्यवाद सर.
हां. काही समीर बापट म्हणतात गोळ्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. धन्यवाद सर.
धन्यवाद.
हार्दिक शुभेच्छा ताई तुम्हाला स्वप्नीलजी. धन्यवाद धन्यवाद.
बघा आता.
पिंटू शेटचं लग्न कधी आहे? माधव रामपुरे सांगा सर.
पिंटू शेटचं आता 30 तारखेलाच आहे ना?
30 नोव्हेंबरला.
30 नोव्हेंबर. तरी ज्याला ज्याला शक्य ते <chuckles> काय
करण दादा.
कुठे?
करण दादाचं कधी लग्न होणार आहे?
लग्न एपिसोड मध्ये झाले आणि करू आम्ही. आदर्श मराठीची टीम.
आदर्श मराठीची टीम पिंटू शेटच्या लग्नाला जाणार आहे की नाही?
जाणार, जाणार, नक्की जाणार.
जाणार.
टीम मेंबरचं लग्न म्हटल्यावरती जावं लागणारच ना.
जाणार.
कमेंट्स.
हं, वाच.
करण आवरून ठेव, आपल्याला लांबडे गुलाबजाम खायला जायचे आहे पिंटू शेटच्या लग्नाला.
लांबडे.
अहो, आज 100% जाऊ.
सगळ्यांना माहित झालंय आता करणला लांबडे गुलाबजाम आवडतात म्हणून.
विषय आहे का मग? लांबडे गुलाबजाम.
म्हणताय ते नाव माझं.
महेशजी म्हणतात बंडू शेठ भाऊ.
होय.
ते वाचा.
नमस्कार सर.
खालची वाचा.
खालची वा.
अजून एपिसोड आला नाही लग्नाचा. तुझ्या लग्नाचा एपिसोड अजून आला.
हं.
स्वप्नातलं लग्न दाखवलंय ना आम्ही.
बरेच दिवस झाले तो एपिसोड येऊन.
हं.
करणचं आपण त्याच्या स्वप्नामध्ये लग्न झाले असा एक एपिसोड केलेला आहे. त्या लग्नाबद्दल करण बोलत आहे.
हं.
तर तो एपिसोड आहे आपल्या चॅनलला, तुम्ही जाऊन बघू शकता.
हां.
हं.
तुम्हाला कोणता एपिसोड आवडला?
सांगा, सांगा. माझं बी लक्ष नाही ना?
नाही, नाही. बंडू सर काळजी करू नका तुम्ही.
बंडू दादा क्या काय काय
हं. काय, काय?
काय, काय?
<chuckles> काय, काय मजेत.
म्हणजे
करण डंगळांग मचाळंग झालं पाहिजे एकदम.
हां, कसं? ढांगळांग मचांग, ढांगळांग मचांग.
हां.
संध्याकाळची वेळ झाली, चहाची वेळ झालेली आहे. काय म्हणतात अजून?
म्हणू सर.
हं. बोला, बोला, बोला. आपण बोला ना काहीतरी बोला. चालू चालू राहू दे आपलं बोलणं.
बंडू तुमची
सर्वांची भूमिका खूप चांगली आहे.
मग.
मतिवडे कर्नाटकवरून आहेत. सागर चव्हाण.
काय सागर चव्हाण. धन्यवाद सर.
धन्यवाद.
बंडू दादा चल
काऊ कुठे आहे?
बंडू दादाची काऊ कुठे आहे?
काऊ प्रवासात आहे.
अ,
काऊ येतीये मागून.
हं.
मी आलोय पुढं गडबडीत जरा.
<chuckles> तुमच्याशी बोलायचं म्हणून गडबड झाली होती म्हणून.
गडबडीत आलो जरा. गडबड झाली थोडी.
छोटा हत्ती कुठे गेलाय?
छोटा हत्ती पण येतोय.
प्रवीणजी विचारतात.
हं.
छोटा हत्ती पण येतोय.
हं.
सबकी तबीयत कैसी है? मैं बिहार से. MD Gulraj ji.
हं.
वा वा वा. धन्यवाद सर. सर
सगळ्यांची तब्येत उत्तम आहे.
हां.
प्रकृती छान आहे सगळ्यांची.
गोळ्याची करण्याची जोडी जबरदस्त आहे. हाय पण राहणार पण.
राहते, राहते ती गाणी.
हं.
त्यांचं नाव वाचा जरा. लोखंडे म्हणतात.
मल्लप्पा नराळेजी म्हणतात, मंदा तुम्ही खरोखर बायको आहे का गोळ्याची? <chuckles>
सांगा, सांगा, सांगा.
नाही सर, माझं लग्न नाही झालेलं. मी गोळ्याची बायको आहे आणि गोळ्याचं जे ना खरं नाव आहे ते विशाल ससाणे आणि माझं जे खरं नाव आहे ते सोनल कंकाळे. म्हणजे सीरीजमध्ये मंदा आणि गोळ्या ह्या दोघांची जोडी आहे, पण खऱ्या आयुष्यात विशाल आणि सोनलची जोडी नाहीये.
अमर बापट म्हणतात की आदर्श टीमच्या सर्व कलाकारांना घेऊन पिक्चर निघावा ही इच्छा आहे. म्हणजे, तुमचे असेच आशीर्वाद राहिले आमच्या पाठीशी.
नक्कीच पूर्ण होईल अशी आमची आशा.
हां.
हम्म.
शर्ट चांगला केला वाटतं बंडू दादांनी.
हा शर्ट आहे, रेग्युलर शर्ट आहे घातलेला.
<chuckles>
हां. आदर्श मराठीची टीम एक नंबर आहे. प्रवीण. धन्यवाद सर.
धन्यवाद सर.
धन्यवाद सर.
मी रोज तुमचे व्हिडिओ पाहतो. नाही पाहिलं तर मला करमत नाही. महेश. धन्यवाद सर.
धन्यवाद सर.
सर्वांनी पिक्चर काढा. चंद्रकांतजी म्हणतात.
काढू.
हम्म. तर तुम्ही कुणी काय काळजी करू नका. सगळे कलाकार आहेत, पण सगळे कलाकार आहे ना आपापल्या कामामध्ये व्यस्त असल्यामुळे काही शूटिंगला येऊ शकत नाहीत. त्याच्यामुळे आम्ही सांगितलं ना.
आणि प्रत्येकाचा वेळ घेऊन शेड्यूल ठेवायचं म्हटलं तर मग ते थोडंसं अडचणीचं होतं. मग कधी हे असतात, कधी ते नसतात, कधी सगळेच असतात.
म्हणून हां, हां.
असं होतं.
त्याच्यामुळे थोडं सहकार्य करा थोडं कुणी हे आहे कधी हां.
हां, कधी एखाद्या एपिसोडमध्ये हे दिसतं, कधी ते दिसत नाही असं होतं.
हां.
तर सगळे कलाकार आहेत, सगळेच दिसत राहतात.
हं.
कधी दिसतात, कधी नाही दिसत असं आहे ते.
हं, हं.
चला, तुमच्याशी बोलून छान वाटलेलं आहे. संध्याकाळचा वेळ आपला मस्त उत्तम गेलेला आहे. असंच तुमचं सहकार्य आणि प्रेम आमच्यावरती असू द्या. आता इथेच आपण थांबूया.
हं.
हां.
धन्यवाद.
धन्यवाद.